श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज बनवूया गरमागरम आलू पराठा. आलू पराठा बनवण्यासाठी मी 4 ते 5 बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक हे मी एकत्र वाटून घेणार आहे. मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे, म्हणजे बटाट्याची चटणी बनवण्यामध्ये आपल्याला ते टाकता येईल आणि व्यवस्थितही लागेल. तर मग आता हे आपण एकत्र वाटून घेऊया. तर मी आता हे मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. पाणी न टाकता आपल्याला हे वाटायचं आहे. तर मी आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तोपर्यंत मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यात मी आता 2 ते 2.5 चमचे तेल टाकणार आहे. आता याच्यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे तेल टाकून घेत आहे आणि तेल छान गरम झालं की मग त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकणार आहे. तर थोडंसं तेल कडक झालं की म्हणजे जिरे मोहरी तडतडली जातात छान, त्यामुळे आपल्याला ते चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी जिरे आणि मोहरी टाकणार आहे. आपले जिरे आणि मोहरी व्यवस्थित परतले गेले म्हणजे छान तडतड झाले की मग याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपले जिरे आणि मोहरी छान तडतडलेले आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून व्यवस्थित परतून घेणार आहे. तर आता याच्यामध्ये मी कांदा टाकून परतून घेते. कांदा आपल्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला कांद्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित हलवायचा आहे, म्हणजे कांदा आपला संपूर्ण व्यवस्थित गुलाबी रंग येईल.
कांद्याला परतण्यासाठी एक 2 ते 5 मिनिट लागतात, पण कांदा छान परतला गेला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता आपला कांदा आता व्यवस्थित परतला आहे. आता त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक वाटून घेतलेला आहे, ती पेस्ट टाकत आहे आणि याला पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकणार आहे. आणि परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे उकडलेले बटाटे मॅश केलेले आहे ते त्यात टाकायचे आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी आता याच्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर टाकून घेत आहे आणि याला छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला एक व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडे बटाटे कच्चे राहिले असतील तर आपल्याला हे असं उलटण्याने मॅश करून घ्यायचे आहे. तर आता आपली जवळजवळ बटाट्याची चटणी तयार झालेली आहे पराठ्यांमध्ये भरण्यासाठी. आता ही बटाट्याची चटणी मी बाजूला ठेवून घेत आहे आणि आता आपण लगेच गरमागरम पराठा लाटून घेणार आहोत. तर मी आता तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता मी पीठ घेऊन त्याच्यामध्ये बटाट्याची चटणी भरून व्यवस्थित पराठा लाटून घेणार आहे. तवा आपल्याला छान गरम होऊन द्यायचा आहे.
तर आता मी थोडीशी कणिक घेऊन ती लाटून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये बटाट्याचं स्टफिंग टाकणार आहे. अशा प्रकारे आपल्याला एक छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला बटाट्याचं मिश्रण भरून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला थोडंसं बटाट्याचं मिश्रण भरून घेतल्यानंतर त्याला व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. गोल पुरणाच्या पोळीप्रमाणे आपल्याला त्याला गोल करून व्यवस्थित मध्ये त्याला दाबून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला त्याला बनवून घ्यायचं आहे. आणि आता आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अगदी हळूहळू हलक्या हाताने लाटायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण पोळीमध्ये भरून व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. बटाट्याचे पदार्थ गरमागरम खायला खूप छान लागतात. तर परत एकदा एकदम व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. आणि आता आपला तवा तापलेला आहे, गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यावर हा पराठा टाकूया. तर तुम्ही बघू शकता आपला तवा गरम झालेला आहे. आणि आता आपण हा पराठा व्यवस्थित तेल लावून मस्त भाजून घेऊया. तर आता एक बाजूने आपला पराठा भाजत आहे. आता आपण याला उलटा करून दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता एका बाजूने आपला पराठा व्यवस्थित भाजलेला आहे. आता याच्यावर आपण तेल टाकून भाजून घ्यायचा आहे, म्हणजे खायला एकदम कुरकुरीत आणि छान लागतो. अशा प्रकारे आपल्याला त्याच्यावर तेल टाकून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि परत दुसऱ्या बाजूलाही परत आपल्याला व्यवस्थित तेल टाकून पराठ्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि पलटायचं आहे. आता अशा प्रकारे आपला पराठा दुसऱ्या बाजूनेही छान भाजला गेलेला असेल. तर आपण आता याला एकदा पलटी करून बघूया की आपला पराठा कसा झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता आता दुसऱ्या बाजूनेही आपला पराठा छान भाजला गेलेला आहे. अशा प्रकारे आता आपला पराठा तयार झालेला आहे. हे आलू पराठे तुम्ही दहीबरोबरही खाऊ शकता, सॉसबरोबरही खाऊ शकता. आमच्या मुलांना सॉसबरोबर आवडतात म्हणून मी सॉसबरोबरच त्यांना सर्व करणार आहे. तर तुम्ही बघू शकता पराठा किती छान तयार झालेला आहे. तुम्हाला जर मी बनवलेले आलूचे पराठे आवडले असतील तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि या गरमागरम पराठे खायला. Thank you.